माणसा माणसात दुरावा निर्माण होण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे संवादाचा अभाव. संवाद संपला की उरतो तो वाद. माणसानं नेहमी ऐकताना कान हा स्वतःचाच वापरावा, म्हणजे गैरसमज कमी होतील. शांततेत खूप मोठी ताकद असते, फक्त ती योग्य ठिकाणी वापरता आली पाहिजे. ज्या निर्णयामुळं सगळ्या आयुष्याला वेगळं वळण मिळण्याची शक्यता असते तिथं स्पीड कमी करावा. इतकंच नाही तर क्षणभर थांबावंसुद्धा. जर आपला हेतू प्रामाणिक असेल तर टीका करणाऱ्याच्या टीकेला काहीच महत्त्व राहत नाही. मनातून उतरलेल्या माणसांना मनातच काय डोक्यातसुद्धा ठेवायचं नसतं. आयुष्य जगण्याचा सोपा नियम, जे आपल्यासोबत होऊ नये असं वाटतं ते दुसऱ्यांसोबत करू नये. परिस्थिती जरी बिकट असली तरी स्वतःच्या हिमतीवर विश्वास कायम असावा. लोकांना तुम्हाला हरलेलं पाहायचं असतं, पण आपण जिंकण्यासाठी बनलेलो आहोत हे सतत स्वतःला सांगायचं. आपल्यासाठी आयुष्यभर धडपडणाऱ्या आईवडिलांच्या आनंदाचं कारण होणं आणि त्यांना सुखी बघणं याहून मोठं सुख कशातच नसतं. जे साधं असतं ते छान असतं, मग ते जगणं असो की वागणं. लोक कोणाकोणाविषयी चांगलं ऐकल्यावर संशय व्यक्त करतात आणि वाईट ऐकल्यावर लगेच विश्वास ठेवतात. हेच वास्तव आहे. कष्टाचा आवाज कोणाला ऐकू येत नाही, पण चमक मात्र सर्वांच्या डोळ्यात खटकते. प्रत्येकात गुण आणि दोष असतातच. तुम्ही त्या व्यक्तीत काय शोधता हे महत्त्वाचं. स्वतःवर केलेलं प्रेम माणसाला आयुष्यात नव्यानं जगायला शिकवतं. आयुष्यात ठेच लागणंसुद्धा गरजेचं असतं. सांभाळणारे हात तेव्हाच तर दिसतात. माणूस भ्रमात जगत असतो की हा माझा तो माझा. खरं तर तुमची फक्त वेळ असते, ती जर चांगली असेल तर सर्व तुमचे, नाहीतर जवळचे असणारे सुद्धा दूरचे होतात. कोणी साथ दिली नाही म्हणून थांबायचं नसतं. आपलं आपण स्वतःच्या हिमतीवर चालायचं असतं. कितीही देवधर्म केले तरी कर्म चुकत नाहीत. आनंदी राहायला शिका. आपले दूर जात राहतील, परके आयुष्यात येत राहतील. ज्यांना आपली आठवण काढायला कोणतंही कारण लागत नाही तीच माणसं आपली असतात. ज्यांच्यासाठी आपलं असणं किंवा नसणं महत्त्वाचं नसतं त्यांच्यासाठी का दुःखी राहायचं? आजच्या दिवसापेक्षा उद्याचा दिवस नक्की चांगला असणार ही आशा सुटत नाही, म्हणूनच आपण जगतो. आयुष्य ही अवघड शाळा आहे. कोणाची कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिका ही वेगळी असते. जर समोरची व्यक्ती तुम्हाला दुर्लक्ष करत असेल तर ती सवय तुम्ही पण लावून घ्या, त्रास कमी होईल. वाईट वेळ निघून जाते, पण त्या वाईट वेळेत बदललेली माणसं मात्र आयुष्यभर लक्षात राहतात. सगळ्याच गोष्टी सगळ्यांना सांगायच्या नसतात, कारण आपली वाटणारी आणि आपलेपणा दाखवणारी सगळीच माणसं आपली नसतात.
आयुष्यात अशी माणसं जोडा जी वेळ आल्यावर फक्त सल्ले नाही, साथसुद्धा देतील. काही लोक फक्त शांतता डिझर्व करतात. अशा लोकांवर तुमचे शब्द वाया घालवू नका. लोकांसाठी आपली किंमत फक्त त्यांची गरज ठरवते. हसणारा प्रत्येकजण आनंदी नसतो. हसऱ्या चेहऱ्यामागे खूप काही लपलेलं असतं. कितीही जीवापाड जपलं तरी ज्यांना जायचं असतं ते जातातच. एखाद्याला समजता नाही आलं तरी चालेल, पण त्याच्याविषयी गैरसमज करून त्याला वाईट बनवू नये. सोबत त्यांनाच घेऊन फिरा जे तुमच्या गैरहजेरीत पण तुमची बाजू मांडतील.